Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे रविवार. तर रविवार म्हटलं तर आज आमच्याकडे आहे मच्छी. तर आत्ताच मिस्टरांनी मच्छी आणली आहे. तुम्ही अजून काय बघितली नाही ती मच्छी कुठली आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते मच्छी कुठली आणली. ओहो, मच्छी म्हणजे रावस मच्छी आणली, रावस. हे बघा, ताजी ताजी आहे मच्छी ती. तर चला आता मच्छी करायची. आज मी तुम्हाला ना रावस मच्छी फ्राय आणि त्याचा सार मी कसा करते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात पहिला आता ही मच्छी धुवून
रावस मच्छी पण खूप भारी लागते. बघा, आणि मच्छीचं सार. चला जेवायला या. फोटो काढला काय?
जेवून तर झाले आणि मिस्टर पण आले, जेवून गेले खाली मॅच खेळायला. आणि आता मला घरातले कसं कामं असतात जेवल्यानंतर, ते योगिनी मॅडमची आज संडे म्हटलं तर मी तिचे केस धुतलेले होते. आणि तिला मी काय बोललेली, तुझे केस सुकले ना तर तू हलके ह्याच्याने ना केस बांध तुझ्या ह्याने. तर मॅडमनी केस बांधले नाही, तिने छोटासा मणीवाला ना लब्बर लावला. आता तो लब्बर तिचा निघता निघत नाही. तुम्ही तुम्हाला दाखवते बघा. मागे हो, बघून दे, मागे हो, दाखव, मागे हो, थांब सोड. हिचे केस ना असे खूप जाडे केस आहे आणि ना खूप असे म्हणजे फुलतात तिचे केस. त्या केसांना तिने हा बघा, थांब योगिनी, नेत्रा योगिनी हात काढ, हात काढ योगिनी. आणि हे बघा असं हिने लावलेला. हुशार आहे. आज बाहेर गेलो नाही ना, ते अशी करामती करत असते. नाहीच निघणार नेत्रा. पुरं इथे इथे अडकलंय. थांब. हे असं असं बघ. खूप प्रयत्न करतोय, केस तर निघत नाहीये लब्बरमधून. आता तिचे केसच कापून टाकते. आणि तिची चुकी आहे मेन गोष्ट, तिने हा लब्बर लावला. हा लब्बर लावायलाच नाही पाहिजे. सर्व मनांमध्ये तिचे केस अडकून राहिले. आता मी कापते. हे बघा, हे केस एवढे आणि हे असे होते. तर बघूया तरी पण सुटतो काय, सुटतच नाहीये बघा. हे घे. हा, आणि ही पणी मी खास हिच्यासाठी घेतले, कारण हिरले कुरले तर मी हे ह्याच्यासाठी घेतलेले. ती मी असे खेळते. जटा नव्हतेच केसांना, पण ते बोलतात ना. चला आता किचन स्वच्छ करू, कारण माझी सवय आहे थोडी थोडी भांडी घासून घ्यायची. आणि किचनसुद्धा मी पंचीने पुसून घेते, पण आता पुसून नाही घेणार आहे, आता स्वच्छ करून घेणार आहे साबणाने, लिक्विडने. आणि ही आमटी आहे ती काढून घेते, छोट्या टोपामध्ये काढते, म्हणजे एवढा मोठा टोप फ्रीजमध्ये ठेवणार नाही, कारण आता हा रात्रीचं जेवणच आहे आमचा. म्हणजे आता रात्री ते रात्रीचे 9 वाजले आणि आता आम्ही चाललो आहे कोकण जत्रा बघायला. मेन गोष्ट मी सर्व पाणी, कामं, कपडे सर्व केला, त्यामुळे मला लेट झाला. मग आल्यावर कसं 10, 10:30, 11 वाजेल आणि मग त्याच्यानंतर मग कंटाळा येतो कामं करायला, म्हणून म्हणजे चला कामं करून जाऊया. तर आता बघूया कोकण जत्रा नक्की कसं काय आहे ते. आणि आम्ही तयारसुद्धा झालो आहे, तर चला आता दोघी तयार झाले ना? हो, चल नेत्रा, चप्पल काढ माझी, ती व्हाईटवाली काढ. चला खिडकी बंद करूया सर्वात पहिला आधी.
मित्रांनी थोडं सहकार्य करायचं आहे आपल्याला आपल्या पुढच्या यांचं देखील या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. त्यांचं दर्शनावरती आपण झालेला आहे.
या ठिकाणी आपण मान्यवरांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करूयात. जे उपस्थित अगदी महत्वाचे असे आपले मान्यवर, अर्थातच शिवसेना कार्यसम्राट नगरसेवक तरी सुद्धा आपल्या सर्वांच्या येण्याने हे खरंच एक वेगळाच माहोल तयार झालेला आहे. कारण आपल्या सर्वांची साथ आहे आणि म्हणून आपण सर्वांचं या ठिकाणी येणं आणि आपल्या सर्वांचा सत्कार हा आमच्या वतीने होणं हे आपल्या सर्वांचे हा असं वेगळी गाणी असेल. असं आता काळ बदलला, त्याबरोबर गाणीही बदलणारच आहे आणि तो बदल आपल्याला मान्य करावा. या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहात, त्याबद्दल आपले मनापासून आभार. ही कोकण जत्रा आहे आणि कोकण जत्रेला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाला खरंच आपण चार चांद लावलेले आहे आणि त्याबद्दल मनापासून मी आपले या ठिकाणी आभार मानतो. अस्तित्वाच्या वतीने वाडकर मॅडम यांच्या हस्ते अध्यास आणि त्याचबरोबरीने जी कोकण जत्रा, या कोकण जत्रेचा तुमची संकल्पना अर्थातच उदयास आली ती आपल्या सर्वांच्या ही जी कोकणातली
कसं आहे नेत्रा? कोणी केला?
काय सजवलं का सांग जरा.
मिस्टर, घरात जेवण नव्हतं बनवलेलं?
अगं, घर का भी खाएंगे तो टेंशन मत ले.
तेरे को भांडी
बंद झालं, बंद झालं, बंद झालं. फक्त खायचे स्टॉल चालू आहे.
आता एवढंच राहिलं तुला.
हे अर्धे खाना चर्च करूया. आता आम्ही आलो कोकण जत्रेवरनं. खूप सुंदर छान होतं, पण आम्ही लेट गेलो, त्यामुळे आम्हाला एवढं काय बघायला भेटलं नाही. तेवढं बघायला भेटलं तेवढं बघितलं आणि घ्यायचं होतं तेवढं घेऊन आलो. मेन गोष्ट ही बडीशाप संपलेली आमच्या घरची, तर ती घेऊन आलो. आणि मावा सुपारी आहे, ते पण आवडते आम्हाला, तर ते घेऊन आलो आम्ही. तर हे अष्टगंध आहे आणि ही छोटीशी ना काय असं स्टँड दिलंय, म्हणजे अष्टगंध ना आपण ह्याच्यामध्ये असं हे बघा, हे असं असं करून आपण लावू शकतो आणि हे मला आवडलं आणि खूप छान 60 रुपयाला, त्यामुळे मी हे घेतलं. आणि याचा सुगंध खूप भारी वाटत होतं, त्यामुळे हे घेतलं मी. आणि कोकण जत्रेचा हा लास्टचा दिवस होता, तर फायनली मला जायचं होतं. तर मिस्टर बोललेले आपण संडेलाच जाऊया करून. गुरुवारपासून कोकण जत्रा चालू झालेली होती आणि माझ्या मिस्टरांना रविवारीच टाईम भेटलेला होता. तर मी ठीक आहे, कारण त्यांचं 4 वाजता ऑफिस सुटतो, तर आम्ही आज फायनली संडे म्हणून कोकण जत्रेला जाऊन आलो.
अरे बरं, टाइम नाही भेटला. शुक्रवार आपण इन्फिनिटी मॉलला गेलेलो, ते नाही सांगत आहे.
बरं, शुक्रवारी आम्ही इन्फिनिटी मॉलला गेलेलो, खरं आहे ते सांगते. पण मी त्यांना आधी पण बोललेली ते कोकण जत्रा आहे आपण जाऊया, पण ते म्हणाले नको, टाईम आहे अजून. ठीक आहे, हे पण सांग ना मग. तर चला आता. आणि मात्र थोडं काय खायचं होतं ते खाल्लं, पण मला काही आवडलं नाही जेवणाच्या बाबतीत, त्यामुळे मी माझं दुपारचं जेवण गरम केलं आहे. आणि आजचा दिवस पण माझा खूप छान आणि भारी गेला. तर इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. प्लीज तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.